रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. मी Sayali Pawar. The planet of यजुर्वेदामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिन. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. दरवर्षी 6 डिसेंबर रोजी हा दिवस साजरा केला जातो. भारतभर, विशेषतः मुंबईतील दादर येथील शिवाजी पार्क या परिसरात लाखो अनुयायी एकत्र येतात. महापरिनिर्वाण दिनाचा अर्थ असा की महापरिनिर्वाण दिन हा शब्द बौद्ध परंपरेतून आलेला आहे. याचा अर्थ आत्यंतिक मुक्ती, म्हणजेच जन्ममृत्यूच्या चक्रातून पूर्णपणे मुक्त होणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे त्यांच्या निधनाचा दिवस महापरिनिर्वाण दिन असं म्हणतात. 6 डिसेंबरचे ऐतिहासिक महत्त्व असे की 1956 साली या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दिल्ली येथे निधन झाले. भारतातील सामाजिक परिवर्तन आणि दलित उन्नती, न्याय, समता आणि बंधुत्वाच्या मूल्यांसाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला. म्हणून हा दिवस त्यांच्या कार्याचा, विचारांचा आणि सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याचा स्मृतिदिन म्हणून मानला जातो. या दिवशी काय घडतं ते पाहू. लाखो लोक मुंबईतील चैत्यभूमी म्हणजेच दादर येथे भेट देतात. श्रद्धांजली कार्यक्रम, विचार प्रबोधन, व्याख्यानं, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजितही केले जातात. आंबेडकरी चळवळीतील विविध संघटना समाजसेवा उपक्रमही राबवतात. संविधान आणि मानवी हक्कांविषयी जनजागृती केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा मुख्य संदेश असा की समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सामाजिक भेदभाव, अस्पृश्यता आणि अन्यायाविरोधातील ठाम भूमिका. संविधानिक मूल्यांवर आधारित लोकशाही समाज निर्मिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दल जर पाहिलं तर सामाजिक क्रांती व मानवमुक्तीचा लढा म्हणून ओळखली जाते. अस्पृश्यता निर्मूलनामध्ये अस्पृश्यता आणि जातीभेदाविरुद्ध आजीवन संघर्ष त्यांनी केला. समाज मानवाधिकार हा त्यांचा मुख्य ध्येय होते. मंदिर प्रवेश, शिक्षणाधिकार, पाणी हक्क, सार्वजनिक स्थळांवरील समता यासाठी आंदोलन आयोजित केली जातात. महाडचा चवदार तालाब सत्याग्रह हा 1927 साली झाला. त्यात काय झालं तेही सांगते. दलितांना सार्वजनिक पाण्याच्या वापराचा हक्क मिळवून देणारे ऐतिहासिक आंदोलन त्या दिवशी घडले. सामाजिक क्रांतीचा निर्णायक टप्पा काका खैरेंची निळे पाणी आंदोलन तसेच नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह देखील. या आंदोलनांनी सामाजिक न्यायासाठी तीव्र जना आंदोलन निर्माण केले.
भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष 1947 ते 1949 या सालापर्यंत कार्यरत होते. तसेच भारतीय संविधानाची रचना करताना समानता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता यांना सर्वोच्च स्थान मिळवून दिले. समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळेल याची काळजी घेतली. महत्वाचं संवैधानिक तत्वज्ञान असं की मूलभूत हक्क, आरक्षण धोरण, सामाजिक न्यायाचे तत्व, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाहीची मूल्य, नागरिकांना मिळणारी कायदेशीर समानता या सगळ्यांचा समावेश यामध्ये होतो. आर्थिक आणि शैक्षणिक कार्य जर पाहायचं ठरलं तर अर्थशास्त्रज्ञ म्हणून मोठं योगदान त्यांचं होतं. कोलंबिया आणि London high school of economics येथून उच्च शिक्षण त्यांनी अवगत केलं. भारतातील आर्थिक रचना, केंद्र आणि राज्य संबंध, जलधोरण तसेच शेती धोरण यावर सखोल लेखनही त्यांनी केलं. The problem of the rupee भारतीय आर्थिक धोरणात महत्वाचा ग्रंथ त्यांचा ओळखला जातो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेवर त्यांचा अत्यंत प्रभाव होता. RBIच्या स्थापनेच्या अहवालांसाठी त्यांच्या लेखनाचा महत्वाचा वापरही झाला. तसेच कामगार, महिला आणि वंचितांसाठीचे कार्य पाहिले तर कामगार चळवळी त्यांनी केल्या. 8 तासांच्या कामकाजाचा दिवस, मातृत्व लाभ फायदे, कामगार कल्याण उपाय तसेच उद्योगांमध्ये सामाजिक सुरक्षा लागू करण्यासाठीही प्रयत्न केले. महिलांच्या हक्कांसाठी योगदानही त्यांचं उत्तम होतं. हिंदू कोड बिलाद्वारे महिलांना वारसा हक्क, दत्तक हक्क, संपत्ती हक्क, विवाह विच्छेद हक्क देण्याचा ऐतिहासिक प्रयत्नही त्यांनी केला. धर्मांतर आणि बौद्ध धम्माची पुनरुज्जीवन देखील त्यांनी केले. 14 ऑक्टोबर 1956 साली भारतीय बौद्ध चळवळीची नवी सुरुवात त्यांनी केली. लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. मी हिंदू म्हणून नाही तर मनुष्य म्हणून जगणार हा त्यांचा संदेश होता. बौद्ध धर्मात समानता, अहिंसा, तर्क आणि मानवी स्वातंत्र्याचा आधार, साहित्यिक व संशोधकीय योगदान प्रमुख ग्रंथ म्हणून ओळखले जातात. असेच काही ग्रंथ आहेत. The Annihilation of Caste, Who Were the Shudras, The Buddha and His Dhamma, The Problem of the Rupee, Status and Minorities. त्यांच्या लेखनाचा केंद्रबिंदू हा होता की सामाजिक न्याय, जाती निर्मूलन आणि लोकशाही. यातून एकच कळतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विचारवंत, तत्वज्ञान, संविधानकारक, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक, क्रांतिकारक नेता म्हणून भारताच्या इतिहासातील अद्वितीय व्यक्तिमत्व होते. त्यांचे जीवनकार्य एकच संदेश देत राहते, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपण पाहूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चरित्रकथा.
यांच्या जीवनाचा छोटासा प्रवास मी तुमच्या समोर सादर करते. 1891 साली त्यांचा जन्म झाला. 14 एप्रिल 1891 मध्ये महू, मध्य प्रदेश या ठिकाणच्या सकाळच्या शांत वातावरणात एक बालक जन्मते, भीमराव. घर गरीब नव्हतं, पण समाजाने त्यांच्यावर लादलेली अस्पृश्यतेची कैद त्यांच्या जन्मानंतरच लगेच जाणवू लागली. 1897 ते 1904 हा त्यांचा शालेय जीवनातील वेदनांचा प्रवास पाहू. छोटा भीमराव शाळेत जातो, पण बाकावर बसू देत नाहीत. पाण्याचा घडा हाताला लावू देत नाही. एकदा पाणी देणारा शिक्षक नसल्यामुळे ते तासन तास तहानलेलेच बसले. ही घटना त्यांच्यावर अमिट कोरली गेली आणि अमानुषता हीच खरी शत्रुत्वता ठरली. 1907 साली त्यांनी मॅट्रिक उत्तीर्ण केली. अस्पृश्य समाजातून पहिल्या काही विद्यार्थ्यांपैकी एक म्हणून ते मॅट्रिक पास होतात. घरामध्ये अभिमान, समाजात कौतुकापेक्षा अधिक प्रश्न, पण भीमराव अढळ होते. 1913 साली कोलंबियात त्यांचा प्रवेश झाला. तो कसा? अचानक जीवनात वळण आलं. महाराजा सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती देतात आणि भीमराव न्यूयॉर्कला कोलंबिया विद्यापीठात पोहोचतात. परदेश त्यांच्यासाठी जणू दुसऱ्या जन्मासारखाच होता. कोणतीही जात नाही, भेदभाव नाही, फक्त मानवता आणि ज्ञान. तसेच 1916 साली त्यांनी PhD धारण केली. ते त्यांच्या महत्वाचा प्रारंभ आणि प्रबंध सादर करतात. अर्थशास्त्रावर, समाजावर, रुपयाच्या धोरणावर गंभीर आणि क्रांतिकारी विचारही मांडतात. 1920 ते 1923 लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या ठिकाणी ज्या त्यांचा प्रवास घडला तो असा की ते भारतात परत येतात, पण नोकरी देणं लोकांना मान्य नव्हतं. तो दलित आहे. मन दुःखी होतं, पण ते झुकले नाही. पुन्हा लंडनला गेले आणि तिथे MSc, DSc economics, bar in law असे उच्च शिक्षण पूर्ण केले. तसेच 1924 साली बहिष्कृत हितकारिणी सभा घेतली. भारतात परतल्यावर ते स्थापन केली बहिष्कृत हितकारिणी सभा. उद्देश असा की शिक्षण, रोजगार, राजकीय हक्क आणि सामाजिक सुधारणा करणे. तसेच 1927 साली महाडचे चवदार तलाव सत्याग्रह त्यांनी केला. ही कथा भारतीय इतिहासातील क्रांतीची कथा म्हणून ओळखली जाते. महाड शहरात हजारो लोक एकत्र येतात, भीमराव तलावाचे पाणी उचलतात. हे पाणी नदीचे, नदी सर्वांची, मग भेदभाव कुणाचा? याच वर्षी मनुस्मृती प्रतिकात्मक जाळतात. हा हिंदू समाजावर टोकाचा प्रश्न आहे. मानवाला मानव समजा.
तसेच 1930 ते 1935 साली नाशिक येथे काळाराम मंदिराचा सत्याग्रह त्यांनी केला. त्या मंदिराचे दरवाजे अस्पृश्यांसाठी बंद का? पण हजारो लोक बहिष्कार, मोर्चे बसून आंदोलन करत होते. भारताला पुन्हा विचार करावा लागतो, धर्म मनुष्याला उघडा राहिला की मनुष्य धर्मासाठी. तसेच 1932 साली पुन्हा करार झाला. गांधीजी आणि आंबेडकरांची कठीण पण ऐतिहासिक चर्चा होती. दलित समाजासाठी स्वतंत्र राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देणारा निर्णायक करार त्यावर्षी ठरला. सोबतच 1947 रोजी स्वतंत्र भारताचे कायदेमंत्री, स्वातंत्र्यानंतर पहिले कायदेमंत्री म्हणून निवड झाली. भारतात आता नवा राष्ट्र आहे आणि त्या राष्ट्राचा कायदा लिहिणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. तसेच 1947 ते 1950 या कालावधीमध्ये संविधानाची निर्मिती केली गेली. 3 वर्ष दिवस रात्र त्यांनी काम केलं. त्यांनी दिलेले मूल्य आजही भारताचा कणा आहेत. समानता, मूलभूत हक्क, सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, अस्पृश्यता निर्मूलन, आरक्षण असे त्यांच्या भारताच्या कण्यासाठी रचलेले ते मूलभूत संविधानाची पाया म्हणून ओळखली जातात. ते म्हणाले, राजकीय स्वातंत्र्य अपुरे आहे, सामाजिक स्वातंत्र्य अत्यावश्यक आहे. तसेच 1951 साली हिंदू कोड बिल, महिलांसाठी वारसा हक्क, विवाह विच्छेद, संपत्ती हक्क देणारे विधेयक, पण समाजाने विरोध केला. अंततः ते पदाचा राजीनामा देतात, पण महिलांच्या हक्कांसाठी त्यांचा लढा देशाला दिशा देऊन जातो. तो या सालाचा असा की हिंदू कोड बिल म्हणून ओळखला जातो. सोबतच 1956 साली धम्मदीक्षाही त्यांची ओळखली जाते. 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर येथे लाखो जनसमुदाय शांतपणे बसलेला होता आणि बाबासाहेब म्हणतात, मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. ते बौद्ध धम्म स्वीकारतात आणि भारतात नव्या मानवतावादी चळवळीचा जन्म होतो. तसेच 6 डिसेंबर 1956 साली दिवस आला, तो महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. दिल्लीमध्ये त्यांचे शांतपणे महापरिनिर्वाण होते, पण त्यांच्या विचारांचे सूर्य आजही तितक्याच तेजाने चमकत आहेत. या सगळ्यांचा निष्कर्ष असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संपूर्ण जीवन म्हणजे दुःखातून उभं राहिलेलं संघर्ष आणि शिक्षणातून मिळवलेलं सामर्थ्य, तसेच समाजात बदलण्याची अथांग शक्ती. त्यांनी जगाला एकच धडा दिला, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच पुढच्या व्हिडिओला देखील जोडलेले राहा. नवनवीन माहितीला तुमच्यासमोर सादर करताना अत्यंत आनंद वाटतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे या कमेंटमधून नक्की कळवा. तुमच्या कमेंटमधून मिळालेला प्रतिसाद वाचायला मला नक्की आवडेल आणि त्यावर रिप्लाय सुद्धा केला जाईल. धन्यवाद.